नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पी एम कुसुममधून मिळालेलं सोलर पंप जे आहे ते मोबाईलवरून कसं चालू करायचं, मोबाईलवरून म्हणजे चालू बंद कसे करायचं. कारण एखाद्या शेतकऱ्याचं घरापासून सोलर पंप लांब असू शकतं, त्यासारखं त्याला चालू बंद करण्यासाठी यावं लागेल. त्यासाठी हे मोबाईलवरून एकदा On केले की तुम्ही घरी बसून On ऑफ करू शकता. तर हे माझ्या साईडला मागच्या साईडला जे बघताय तुम्ही हे स्पॅन कंपनीचं सोलर आहे तीन एच पीचं. चला तर मग मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतोय कसं On ऑफ करायचं. चला तर तुम्ही मित्रांनो बघू शकता हा आपल्या स्पॅन कंपनीचा पॅनल आहे, म्हणजे कंट्रोलर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही खालच्या साईडला बटन बघू शकता, मॅन्युअली बटन आहे. हे तुम्ही मॅन्युअली चालू करताय म्हणजे स्वतः येऊन. तर आता तर हे मोबाईलवरून कसं चालू करायचं सर्वप्रथम तुम्हाला माहिती देतो. इथं दिलेला आहे I M E I number दिलेला असतो, ह्याच्यानुसार तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. चला तर मग आता मोबाईलमध्ये दाखवतो कोणतं ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही सर्चमध्ये जाऊन पहिले S S P R M S म्हणून एक ॲप्लिकेशन होतं, ह्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. सेकंड नंबरला दिसतंय तुम्हाला, ह्याला इन्स्टॉलवरती टाकायचं आहे. तुमचं इंटरनेट जर स्लो असेल तर स्लो थोडा टाईम घेऊ शकतं. तर बघू शकता तुम्ही आता इन्स्टॉल होत आहे, इन्स्टॉल झालेला आहे. तर आता ओपनवरती क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला काय विचारतो, लोकेशन अलाव करा म्हणतं, ह्याला अलाव करून द्यायचं आहे लोकेशन. त्याच्यानंतर इथं विचारतंय बघा enter I M E number, म्हणजे तुम्हाला जो काही मी आता नंबर दाखवलेला आहे तो नंबर तुम्ही ह्या मोबाईलमध्ये या रजिस्ट्रेशनमध्ये इथं नंबर टाकून घ्यायचा. तर आता मी नंबर टाकून घेतो, तोपर्यंत व्हिडिओ ब्लर होईल थोडा. आता तर तुम्ही बघू शकता मी नंबर टाकलेला आहे I M E number. त्यानंतर व्हॅलिडेट डिव्हाइस ऑप्शन्स आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्ही. त्यानंतर सक्सेसफुली डि डिव्हाइस व्हेरीफाईड म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं ऑप्शन किती बघू शकताय, enter farmer name, enter mobile number, जो रजिस्टर आहे तोच टाका. तसं काय लागत नसेल रजिस्टर, मी तुम्हाला सांगतोय तरी पण जो पी एम किसानला आहे तोच रजिस्टर टाकून घ्यावा. त्यानंतर तुम्हाला ॲप चालू करण्यासाठी एक पिन टाकावा लागेल. हा तुम्ही पिन सहा अंकी तुमच्या मनाने कोणता पिन टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या इथे राज्य निवडून घ्यायचे आहे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचे आहे तुमची, म्हणजे जिल्हा. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे, तो सिलेक्ट ब्लॉकमध्ये तालुका येतो. त्यानंतर सिलेक्ट विलेजमध्ये तुमचं गाव टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आता मी माझी सगळी माहिती ब-, भरून घेतो आणि त्याच्यानंतर रजिस्टरवर क्लिक करतोय. तर मी सगळी माहिती टाकून रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तुम्ही जो एम पिन टाकलेला आहे तो इथे एम पिन टाकून घ्यायचा. तर मी इथला माझा एम पिन टाकतोय. तर मी आता एम पिन टाकलेला आहे, त्यानंतर लॉग इनवर क्लिक करूया. तर आता लॉग इन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता असा इंटरफेस आलेला आहे मोबाईलचा. त्यानंतर इथे लालमध्ये बघू शकता, ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता सध्याला दाखवते स्टेटस तुमचं सगळं, लाईट किती जनरेट होते, किती के डब्ल्यू एच मध्ये होते, किलो वॅटमध्ये. त्याच्यानंतर आता सध्याला तुम्ही बघू शकता मोटर ऑफ आहे आणि सिग्नल ऑनलाईन आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये सिग्नल येते चालू बंद करण्यासाठी. तर आता मी काय करतोय, ऑनवरती क्लिक करतोय. तर इकडे तुम्ही बघू शकताय इकडच्या साईडला मॅन्युअली तर हे ऑफ दिसतंय, पण ह्याचा काय फरक नाही पडत. आता बघा तुम्ही, आता मी एक चालू करून दाखवतो तुम्हाला. एकदा क्लिक केलं ना त्याच्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन येतं चालू करणार आहात का, स्टार स्टार्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे चेंज नाही होत, त्यासाठी रिफ्रेशचं बटन दिलेलं आहे, रिफ्रेश करून घ्यायचं. रिफ आता मोटरीचा तर आवाज येतो, कारण का बघा हे तुम्ही बघू शकता रिफ्रेश केल्यानंतर On दिसायला आणि मोस्ट मोटरमध्ये एक छोटासा आवाज येतोय मोटर चालू झालेला.
तुम्ही बघू शकता बारीक आवाज येतोय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये येतोय का नाही माहित नाही, पण ह्याच्यामधून आवाज येतो मोटर चालू झाली की. आता सध्याला आवाज येत आहे. तर चला तर मी तुम्हाला डायरेक्ट पाणी दाखवतो, पाणी पडतंय का नाही. तर तुम्ही बघू शकता तिकडे आपला सोलर आहे, जिथे आपण आता पूर्ण व्हिडिओ बनवला. आता इकडे त्याची पाईपलाईन आहे. तर मोबाईलवरून चालू केल्यामुळे आता पाणी तर येईल आहे, पाणी थोडं कमी येते ऊन कमी असल्यामुळं. तर आता मी पुढचं दाखवतो, तुम्ही म्हणसाल बंद कसं होणार. तर ह्याच्यावरती इथे यायचं आहे मोबाईलमध्ये, इथं अंधार करतो, इथे बघू शकता तुम्ही, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. कन्फर्मेशन विचारते बंद करायचं आहे का, आता स्टॉपवरती क्लिक करतो. आता ओके केलेलं आहे. आता इथं पाणी यायचं बंद होणार आहे, तुम्ही बघू शकता. पाईपलाईन पुढे लांबडे असल्यामुळे थोडं पाणी येते रिव्हर्सला, तरी बघू शकता पाणी पूर्ण बंद झालेलं आहे. तर अशा प्रकारे मोबाईलवरून तुम्ही On ऑफ करू शकता. थोडं पाणी येते तिकडच्या साईडला सोलर असल्यामुळे पाईपलाईन लावाय. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कोणताही प्रॉब्लेम आला म्हणजे मोबाईलवरून होत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचं तुम्हाला उत्तर देईन. धन्यवाद.